हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, दिवाळी झाली पण लाडू, चकली, शंकरपाळ्या, करंजी अजूनही आपल्या शरीरामध्ये फिरतायत ना? आणि आपण म्हणत होतो की फक्त दिवाळी होऊ दे मग मी डाएट सुरू करेल, फक्त दिवाळी होऊ दे मग मी गोड खाणार नाही, उद्यापासून मी गोड खाणार नाही, डाएट सुरू करेल. पण हा उद्या अजिबात उगवतच नाही. चला तर मग ह्या उद्याला आपण आज आणूया आणि मस्तपैकी एक दिवसाचा डिटॉक्स डाएट प्लॅन बनवूया. हो मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अवघ्या एक दिवसाचा डिटॉक्स डाएट प्लॅन की अवघ्या एका दिवसामध्ये तुम्ही तुमचं 1 ते 2 किलो वजन कमी करू शकता, तेही अगदी नैसर्गिकरित्या आणि अगदी घरातला आहार घेऊन. हो, या दिवाळीमध्ये खूप गोड खाल्लं गेलं, असे पदार्थ खाल्ले गेले की त्यामुळेच आपलं कॅलरीज वाढल्या, आपलं वजन वाढलं. पण ह्या डाएट प्लॅनमुळे त्या सगळ्या कॅलरीज बर्न होणार आहे आणि तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला तुम्हाला मदत होणार आहे, तेही अगदी एका दिवसात. तर मंडळी, मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की मॅडम, आम्ही दिवाळीमध्ये खूप फराळ खाल्लंय, गोड खाल्लंय, काजू कतली वगैरे खाल्लेलं आहे आणि आता असं वाटतंय की का खाल्लं. तर काहीतरी असा डाएट प्लॅन बनवा की त्यामुळेच हे खाल्लेलं सगळं बर्न होईल आणि शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होईल. त्यासाठीच मी हा प्रभावी अवघ्या एक दिवसाचा डाएट प्लॅन घेऊन आलेली आहे. यामध्ये तुम्हाला उपाशी राहायची गरज नाहीये किंवा कुठल्याही महागड्या सप्लिमेंट्स आणायची गरज नाहीये, फास्टिंग वगैरेची गरज नाहीये. तर अगदी घरातला आहार मी तुम्हाला देणार आहे. अगदी नैसर्गिकरित्या अवघ्या 24 तासांमध्ये तुम्ही तुमचं 1 ते 2 किलो वजन कमी करू शकता. पण हा डाएट प्लॅन फक्त एक दिवसाचा आहे, कारण दिवाळीमध्ये जे फराळ खाल्लंय, अनावश्यक गोष्टी खाल्लेल्या आहेत त्या सगळ्या बर्न करण्यासाठीचा हा डाएट प्लॅन आहे, पण फक्त एक दिवसाचा, त्याच्यापेक्षा जास्त अजिबात नाही. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पोस्ट दिवाळीचा रीसेट डाएट प्लॅन. तर मंडळी, हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी मला 3 महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत की हा डाएट प्लॅन फक्त एक दिवसाचा आहे. दिवसभरातून तुम्ही 2.5 ते 3 लिटर पाणी पिणार आहात. खरं तर तुम्ही हे कायमच केलं पाहिजे आणि मी जसा आहार सांगते तुम्ही त्याच क्वांटिटीने घ्यायचा. असं नाही की ह्या ऐवजी मी हे घेऊ का, ह्या ऐवजी मी हा ऑप्शन घेऊ का, मला असं कमेंटमध्ये अजिबात सांगायचं नाही, कारण हा आपला फक्त एक दिवसाचा डिटॉक्स डाएट प्लॅन आहे की ज्यामुळे अवघ्या एका दिवसांमध्ये तुमचं वजन झपाट्याने कमी होताना तुम्हाला दिसणार आहे, 1 ते 2 किलो. तसेच मी जो आहार सांगितला त्या पद्धतीने आणि त्या टायमिंगवरच घ्या, त्यामुळे लगेच पुढच्या दिवशीच तुम्हाला ताजंतवानं वाटेल, तुमचं शरीर हलकं झाल्यासारखं वाटणार आहे, स्वच्छ झाल्यासारखं वाटणार आहे, कारण तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स हे बाहेर जाणार आहे. सो जसा आहार सांगितलाय तसाच घ्या, त्या पद्धतीनेच घ्या आणि त्या टायमिंगवरच घ्या, म्हणजेच ह्या दिवाळीमध्ये जो काही फराळ आणि गोड खाल्लेला आहे त्या सगळ्या कॅलरीज बर्न होणार आहेत.
तर मंडळी, सकाळी उठल्या उठल्या आपण घेणार आहोत आपली खूप पॉवरफुल अशी मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक. सगळे इन्ग्रेडियंट्स घरामध्ये अवेलेबल आहेत. एवढा मोठा कप पाणी तुम्ही गरम करायला ठेवायचं, हवं तर 2 कप पाणी गरम करायला ठेवा आणि मग त्याचं 1 कप करा. त्याच्यामध्ये तुम्ही टाकणार आहात थोडीशी जिरा पावडर. त्यानंतर ते पाणी काढायचं आणि ते कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही एक लिंबू पिळणार आहात आणि ते पाणी सकाळी सकाळी तुम्ही घेणार आहात. एक लिंबू आणि थोडीशी जिरा पावडर टाकायची. अगदी उठल्या उठल्या अनाशा पोटी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही मोठा ग्लास भरून हे मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक पिणार आहात. यामुळे सकाळीच तुमचे कॅलरीज बर्न होणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगाने सुरू होणार आहे. सो ही ड्रिंक अगदी सकाळी घ्यायची. तुम्ही 7:30 ते 8च्या दरम्यानमध्ये ही ड्रिंक घेऊ शकता. त्यानंतर आपण नाश्ता करणार आहोत. नाश्ता हा तुम्ही 8:30 ते 9 मध्ये करायचा, 9:30 पेक्षा उशिरा नाही. सो ब्रेकफास्टला आपण घेणार आहोत एक सफरचंद. एक मोठं सफरचंद घ्यायचं आणि त्यासोबतच तुम्ही घेणार आहात 5 बदाम. 5 बदाम रात्री भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यावरती त्याच्यावरचं साल काढायचं आणि ते बदाम आणि एक सफरचंद तुम्ही नाश्त्याला घेणार आहात. आणि जर सफरचंद अवेलेबल नसेल तर तुम्ही एक छोटी पपई घ्यायची, पपया घ्यायचा आणि ती सगळी पपई खायची. म्हणजे एक बाउलभर एवढी पपई आणि 5 बदाम असं खायचं. सो एक तर तुम्ही सफरचंद खा किंवा तुम्ही पपई खा, पण सोबत तुम्ही कंपल्सरी घेणार आहात 5 बदाम. बास, मग हा झाला तुमचा ब्रेकफास्ट. यासोबत काहीही घ्यायचं नाही. हा आपला फक्त एका दिवसाचा डिटॉक्स प्लॅन आहे. सो जसा सांगितला आहे तसाच तुम्ही फॉलो करा. त्यानंतर 11 वाजता तुम्हाला थोडी भूक लागेल तेव्हा तुम्ही घेणार आहात 1 कप ग्रीन टी. कंपल्सरी घ्यायची. 11 वाजता हा नाश्ता झाल्यानंतर 11 वाजता ग्रीन टी घ्यायची आणि सोबतच तुम्ही घेणार आहात एवढा मोठा बाउल भरून मखाणा. सो बाउल भरून मखाणे घ्यायचे, ते मस्तपैकी रोस्ट करायचे. त्याच्यावरती तुम्ही थोडासा चाट मसाला टाकू शकता किंवा तुम्ही काळी मिरी पावडर टाकू शकता. बास, मस्तपैकी थोडंसं अर्धा चमचा तुपामध्ये ते भाजायचे आणि मग तेवढे बाउल भरून मखाणे आणि सोबतच तुम्ही ग्रीन टी घेणार आहात 11 वाजता, 11 ते 11:30च्या दरम्यान. बास. आणि मग नंतर आपण डिरेक्टली आपला लंच करणार आहोत. तो लंच हा 1:30 ते 2:30 मध्ये झालाच पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त अजिबात उशीर करायचा नाही. आणि मग मला अजिबात सांगू नका की लंचमध्ये आम्हाला पाहिजे भात किंवा रोटी. भूक लागली तर आपण ह्या दिवाळीमध्ये काय काय गोड खाल्लेलं आहे ते आठवा आणि तुमची भूक अक्षरशः पळूनच जाईल. सो जसा सांगितलाय तसा तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करा आणि जर तुम्ही हे करणार असाल तर मला कमेंटमध्ये लगेच लिहा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक दिवसाचा डाएट प्लॅन करणार आहे. सो दुपारच्या लंचमध्ये आपण घेणार आहोत एक दुधी भोपळा. हो, मस्तपैकी मोठा दुधी भोपळा घ्यायचा आणि त्याच्यासोबतच खूप साऱ्या भाज्या तुम्ही ऍड करू शकता किंवा तुम्ही घेऊ शकता टोमॅटो. सो मस्तपैकी एवढा बाउल भरून तुम्ही दुधी भोपळ्याची रस्सा भाजी करणार आहात आणि त्याच्यासोबतच तुम्ही टोमॅटो म्हणजे त्या भाजीमध्ये तुम्ही टोमॅटो देखील ऍड करायचा, मस्तपैकी फोडणी द्यायची, तुम्हाला आवडते ते मसाले ऍड करू शकता आणि दुधी भोपळा आणि टोमॅटोची रस्सा भाजी करायची आणि त्याच्यासोबतच तुम्ही घेणार आहात रोटी, चपाती घ्या किंवा मल्टीग्रेन रोटी घ्या किंवा पाहिजे तर छोटीशी एवढीशी भाकरी घ्या म्हणजे दामटी घ्या.
बास, मग बाकी काहीही घ्यायचं नाही, नो राईस. ओके. आणि रोटी घेतली तर तुम्ही शक्यतो मल्टीग्रेन रोटी घ्या, पण गव्हाची रोटी घेऊ नका शक्यतो. हवं तर एवढी छोटीशी तुम्ही भाकरी घेऊ शकता कोणती पण. सो ही दुधी भोपळ्याची भाजी सोबतच एक छोटीशी भाकरी आणि एवढा बाउल भरून तुम्ही घेणार आहात सॅलेड. बास, मग अजिबात भात ह्याच्यामध्ये ऍड करायचा नाही. त्यानंतर आपण 4 ते 4:30 दरम्यान आपण आपला घेणार आहोत मिड इव्हिनिंग स्नॅक. तो कंपल्सरी घ्यायचाच आहे, नाहीतर तुम्हाला दुपारचं जेवण आणि रात्रीच्या जेवणामध्ये भूक लागेल. सो मिड इव्हिनिंग स्नॅकला तुम्ही घेणार आहात तुळशीचा चहा. तुळशीची पानं काढायची, मस्तपैकी उकळायची, 2 कपाचा 1 कप करायचा आणि ते गाळून तुम्ही पाणी पिणार आहात तुळशीचं. किंवा तुम्ही बडीशेपचं देखील पाणी घेऊ शकता. बडीशेप घ्यायची, पाण्यामध्ये टाकायची, 2 कप पाण्यामध्ये गरम करायला ठेवायचं, 2 कपचं 1 कप करायचं आणि गाळून तुम्ही ते पाणी घेणार आहात. सो एक तर तुम्ही तुळशीचा चहा घ्या किंवा तुम्ही बडीशेपचा चहा घ्या आणि सोबतच तुम्ही घेणार आहात 2 खजूर. बास, मग बाकी काहीही घ्यायचं नाही. दुपारचं जेवण झाल्यानंतर संध्याकाळी मिड इव्हिनिंगला म्हणजे 4 ते 4:30 दरम्यानमध्ये तुम्ही हा स्नॅक घेणार आहात. हा डाएट इतका प्रभावी आहे की अवघ्या एका दिवसांमध्येच तुम्हाला तुमचं शरीर एकदम हलकं झाल्यासारखं वाटणार आहे आणि तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला तुम्हाला मदत होणार आहे. त्यानंतर आपण करणार आहोत आपला डिनर. सो रात्रीचं जेवण हे 7च्या आत करण्याचा प्रयत्न करा. मॅक्झिमम 7:30 वगैरे झाले तर ओके, पण 8पेक्षा अजिबात जास्त नाही. सो रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही घेणार आहात मूग डाळीचं सूप. मूग डाळ सकाळी तुम्ही भिजत घालू शकता आणि संध्याकाळी त्याच्यामध्ये घरामध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत त्या सगळ्या ॲड करायच्या आणि त्याचं मस्तपैकी एवढा मोठा बाउल भरून तुम्ही मूग डाळीचं सूप करणार आहात. बास, मग तुम्ही डिनरला फक्त तेच घ्यायचं, त्याच्यामध्ये काहीही ॲड करायचं नाही, कारण हा आपला फक्त 1 दिवसाचा डिटॉक्स डायट प्लॅन आहे. सो मूग डाळीचं सूप विथ व्हेजिटेबल एवढा मोठा बाउल भरून तुम्ही घेणार आहात. त्यानंतर डिरेक्टली आपण झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी आपली नाईट ड्रिंक घेणार आहोत. सो रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही एकतर घेऊ शकता कॅमोमाईल टी. कॅमोमाईल टी ही खूपच ट्रेंडिंग आहे, खूपच इफेक्टिव्ह आहे. मी स्वतः देखील ती घेते. ती कुठेही अवेलेबल मिळते. हवं तर मी त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून देखील घेऊ शकता. म्हणजे आजच नाही तर तुम्ही कायम देखील ती घेऊ शकता, कारण यामुळे वेट लॉस खूप वेगाने होत असतो. सो तुमच्याकडे जर कॅमोमाईल टी अवेलेबल असेल तर तुम्ही रात्री ती घ्या, किंवा तुम्ही घेऊ शकता जिरा वॉटर. सकाळीच 1 चमचा जिरं एक मोठा ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही ते पाणी गरम करायचं, उकळल्यावरती कोंबट झाल्यानंतर गाळून तुम्ही ते पाणी पिणार आहात झोपायच्या आधी. किंवा तुमच्याकडे दालचिनी असेल, दालचिनीचा एक तुकडा पाण्यामध्ये टाकायचा, ते पाणी गरम करायचं आणि त्याच्यानंतर कोंबट झाल्यावरती गाळून तुम्ही ते दालचिनीचं पाणी पिणार आहात. ते देखील खूप इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे देखील तुमचं मेटाबॉलिझम खूप वाढत असतं. सो सो अशा प्रकारे हा आहे आपला प्रभावी एक दिवसाचा डिटॉक्स डायट प्लॅन, की आता दिवाळी झाली आहे त्यामुळेच फक्त अवघ्या एका दिवसांमध्ये जे काही गोड खाल्लेलं आहे ते तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन बाहेर जायला तुम्हाला मदत होणार आहे. किंवा इन फ्युचर देखील आपण कधी बाहेर जातो आणि खूप गोड खाल्लं जातं, सो असं वाटतं की आता काय करायचं, ह्या कॅलरीज कशा बर्न करायच्या, सो तेव्हा देखील तुम्ही हा एक दिवसाचा डिटॉक्स डायट प्लॅन करू शकता. पण हा फक्त एकच दिवस करायचा, त्यापेक्षा जास्त नाही. आणि मंडळी, जर तुम्हाला 30 दिवसांचा डायट प्लॅन हवा असेल, 2 महिन्यांचा डायट प्लॅन हवा असेल, त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर एक दिवसाचा डिटॉक्स डायट प्लॅन करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे तिथे देखील तुमच्या फ्रेंड्सला त्यांचं वजन अवघ्या एका दिवसांमध्ये 1 ते 2 किलो वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.